खालापूरमध्ये शिवसेनेच्या गाव संवाद दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली खालापूर तालुक्यात गाव संवाद दौरा सुरू झाला असून पहिल्याच दिवशी कलोती पंचायत समिती विभागात हा दौरा सुरू असताना अंजरूनपासून या दौऱ्याला सुरुवात झाली. सुरुवातीपासूनच या दौऱ्याला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. अनेकांनी गावात केलेल्या विकासाबद्दल उपस्थितांचे आभार मानले, तर काही जणांनी अनेक विकास कामेही सुचविली. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख विजय पाटील, विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, युवा सेना तालुका प्रमुख रोहित विचारे, निवृत्ती पिंगले, शशिकांत मोरे, भाऊ सनस, चंद्रकांत फावडे, रेश्मा आंग्रे यांसह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
मी हा खालापूर तालुका शिवसेनेच्या माध्यमातून गावभेटी संवाद दौरा आयोजित केलेला आहे. तालुक्यातील संघटनेचे सर्व पदाधिकारी, मगाशी आमचे जिल्हाप्रमुख आमच्याबरोबर होते, काही महत्त्वाच्या मिटिंगच्या संदर्भात ते बाहेर गेले. प्रत्यक्षात आमदार साहेब उपस्थित राहणार पण त्यांची तब्येत अतिशय खालावल्यामुळं ते आज येऊ शकले नाहीत. आम्ही माणकुली ग्रामपंचायतीपासून या दौऱ्याला सुरुवात केली आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद कार्यकर्त्यांचा, युवा पदाधिकाऱ्यांचा, महिलांचा आम्हाला या दौऱ्यामध्ये मिळतो आहे. गावोगावात जाऊन त्या समस्या समजावून घेणं, गावात आमदारांनी विकास केलेल्या कामांचा आढावा घेणं आणि मग कोणती कामं पूर्ण झालीत, कोणती अपूर्ण अवस्थेत होण्याच्या मार्गावर आहेत आणि कोणती कामं घ्यावी लागणार आहेत या संदर्भात तिथल्या तिथल्या गावातल्या अधिकाऱ्यांशी, पदाधिकाऱ्यांशी, कार्यकर्त्यांशी आम्ही संवाद साधतोय. आणि आगामी येणाऱ्या विधानसभेच्या दृष्टीने सुद्धा या संवाद दौऱ्याच्या निमित्तानं आम्ही संवाद साधतोय प्रत्येक कार्यकर्त्याशी गावात जाऊन.